आता यांनी बोलल्या बोलल्या उद्या जेव्हा उत्तर होईल ना त्यावेळेला मीच इथे चेअरवर असेन असं नाही आहे, तर मी याच्यानंतर जयंत आसगावकरांना देते. बोला. देणार आहे, देणार देणार का नाही? मी बऱ्याच वेळा त्यांना पहिलं देते बोलायला.
महोदय,
मनीषा ते बोलून गेले पहिलेच. हां,
या ठिकाणी
तुम्ही महिला विरुद्ध महिला असं करू नका हो, बसा खाली. चला, नाही नाही असं काय करणार नाही मी.
सर सरकारला
चला. हां, अहो त्या सगळ्या विषयावर बोलणार आहे, ते शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलणार.
गतिमान सरकार म्हटलं जातं,
समितीत आहेत ना त्या, ती आहे समितीत आहेत.
परंतु
हां, मी माहिती घेतलेलं आहे.
या ठिकाणी मी मांडू इच्छितोय की गतिमान सरकार असेल तर यावर्षी अकरावी प्रवेशाची जी पद्धत आहे ती ऑनलाईन पद्धतीने चालू केली आहे आणि या पद्धतीमध्ये इतका गोंधळ झाला की विद्यार्थी सहा महिने शिक्षण प्रवाहातून बाहेर राहिले, सहा महिने कॉलेजेस त्यांचे बंद झाले. याच प्रकारे जर बघितलं म्हणजे विद्यार्थ्यांच्या कल्याणाच्या बाबतीत जर बघितलं तर त्या ठिकाणी अकरावीला वीस वर्षावरील जर मुलं असतील तर त्यांचा प्रवेश गृहीत नाही.
तुम्ही पाच मिनिटाचं आश्वासन दिलं मगाशी.
दहा मिनिटं, आता दहा मिनिटं, दहा दहा मिनिटं
नाही नाही असं नाही होणार. नाही नाही, मी तुमचं आधी नाव घेतलं प्रज्ञा त्यांच्या तेवढ्यासाठी की तुम्ही फ्लाईट हे सांगितलं ना,
मी थांबतो, मग सात मिनिटं धरा, हा शॉर्टमध्ये घेतो घेतो घेतो.
शॉर्टमध्ये घ्या, कारण फ्लाईट पकडायचं असेल तर, नाही तर शेवटी बोला मग सविस्तर. हां,
तर या ठिकाणी वीस वर्षावरील विद्यार्थ्यांचं संच मान्यतेमध्ये समावेश झालेला नाही आणि दहावी पास झाल्यानंतर जर I T I त्या विद्यार्थ्यांनी केलं तर त्यांना शिकण्याचा संधी त्या ठिकाणी उपलब्ध होणार नाही का हे या ठिकाणी निदर्शनाला येते.
उद्या हा विषय होणारच नाही, हा संपायचा विषय आहे. काय उद्याचं काय, शिक्षक अगदी पर्टिक्युलर असतात.
आमच्या शिक्षकांच्या बाबतीत जर बघितलं तर जुन्या पेन्शनबाबत कालच मोठा मोर्चा त्या ठिकाणी आयोजित केला गेला. त्यांना कारण पेन्शन हा विषय हक्काचा आहे. तीस पस्तीस वर्ष नोकरी केल्यानंतर त्या ठिकाणी मिळणारा जो मोबदला आहे, औषध पाण्यासाठी लागणारा खर्च आहे, तो या पेन्शनच्या माध्यमातून होत असतो. आम्ही पाच ते सहा वर्ष त्या ठिकाणी आमदार म्हणून काम करतो आणि आम्हाला पेन्शन मिळते, परंतु त्या ठिकाणी तीस पस्तीस वर्ष काम केलेल्या व्यक्तींना मात्र ही संधी उपलब्ध होत नाही.
किती मिनिटं बोलायचं तुम्हाला?
त्यामध्ये सुद्धा एक नोव्हेंबर पूर्वीचा जो घटक आहे त्यांच्याबाबत हे सुप्रीम कोर्टामध्ये तारीख चालू आहे.
किती मिनिटं बोलायचं?
याचबरोबर टप्पावाढीचा विषय म्हणजे पूर्वी त्या ठिकाणी नैसर्गिक वाढीनं प्रत्येक वर्षी टप्पा मिळत होता, परंतु यावेळी दोन दोन आणि तीन तीन वर्ष टप्पावाढ हा विषय घेतला जातो आणि संघर्ष करून त्या ठिकाणी टप्पा मिळवावा लागतोय.
अमोल मिटकरींना लाव. अमोल मिटकरींना प्रज्ञासिंग सातपुते जशी क्रमाने नावं तशी घेते मग. उद्या काँग्रेस एकनाथ शिवसेना
त्याचबरोबर या टप्प्यावरच्या लोकांना जर बघितलं तर कुठल्याही प्रकारे मेडिकल बिलाची सुविधा उपलब्ध होत नाही.
सदाभाऊंना मी देणारच नाही, देणारच नाही, त्यांचं नावच नव्हतं, फक्त दोन मिनिटं देईन
मग आम्हाला या ठिकाणी मांडावंसं वाटतंय की हे टप्प्यावरचे लोक आजारी पडत नाहीत का? दवाखान्यामध्ये गेल्यानंतर त्यांचा मोफत उपचार केला जातो का? त्यामुळे यांना सुद्धा त्या ठिकाणी मेडिकल बिल मिळणं गरजेचं आहे.
ते आता घातला आम्ही, त्यांचं नाव नव्हतं
आता एक गंभीर प्रश्न जो निर्माण झालेला आहे टीईटी बाबत, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्या ठिकाणी टीईटी बंधनकारक केले हे मान्य आहे, परंतु या बाबतीत शासनानं सुद्धा चांगल्या प्रकारची भूमिका घेऊन आमच्या शिक्षकांच्या पाठीशी राहिलं पाहिजे.
त्यांना. शेवटी शेवटी घेऊ आपण.
त्यांच्यासाठी रिव्ह्यू पिटिशन दाखल केलं पाहिजे की जेणेकरून आमचा शिक्षक त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण आमच्या आपल्या विद्यार्थ्यांना देऊ शकेल.
त्याचबरोबर खऱ्या अर्थानं पंधरा मार्च दोन हजार चोवीसला एक संच मान्यतेचा निकष काढला गेला या सरकारकडून आणि शून्य शिक्षकी शाळा किंवा एक शिक्षकी शाळा त्या ठिकाणी झाल्या आणि या शाळा भविष्यामध्ये बंद पडतायत का आणि याच्यामध्ये खऱ्या अर्थानं वाड्या वस्त्यावरच्या मुलांना त्या ठिकाणी शिक्षणापासून वंचित राहण्या राहावं लागेल असं मला वाटतंय आणि हे होऊ नये असं जर असेल तर हा आदेश खऱ्या अर्थानं रद्द करणं गरजेचं आहे.
किती मिनिटं बोलणार? किती मिनिटं? किती मिनिट बोलणार? किती मिनिट बोलणार?
शिक्षण सेवक काम तेच आहे, इतर शिक्षक जे करतायत तेच काम शिक्षण सेवक करतायत आणि त्या ठिकाणी यांना शिक्षण सेवकाच्या नावाखाली मानधन दिलं जातंय, तर असं न होता त्यांना नियमित पगारावरती ते देणं गरजेचं होतं.
किती मिनिट?
आज आमच्या शिक्षकेतरांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर त्यांना आश्वासित प्रगती योजना दहा वीस तीस दिलीच नाही, परंतु चोवीस वर्षे सुद्धा जी दिली ती दिल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी एस फाईव्ह बँड प्रमाणे पगार घेतले, परंतु आत्ता शासनानं परत आदेश काढला की त्यांना एस फोर बँड प्रमाणे वेतन द्यावं आणि त्यांची लवकरच त्या ठिकाणी रिकव्हरी केली जाणार आहे. म्हणजे हा खऱ्या अर्थानं या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्यावर अन्याय केला आहे असं म्हटलं तर मला चुकीचं वाटत नाही. याचबरोबर आमचे एम सी व्ही सीचे जे बांधव आहेत, आज खऱ्या अर्थानं नवीन शैक्षणिक धोरणामध्ये व्यवसाय शिक्षणाला महत्त्व दिले गेले आणि दुसऱ्या बाजूला मात्र परंपरागत जे व्यवसाय अभ्यासक्रम शिक्षण होतं हे बंद करण्याची भूमिका या शासनानं घेतली आहे, हे चुकीचं केलं असं मला या ठिकाणी नमूद करावं वाटते. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती चालू केली त्याबद्दल सरकारला धन्यवाद देतो, परंतु या पवित्र पोर्टलमध्ये इतक्या त्रुटी आहेत की या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून निर्माण होणाऱ्या जागापैकी पन्नास टक्के जागा नव्हे तीस टक्के जागा त्या ठिकाणी उपलब्ध होत आहेत अशी परिस्थिती आहे. वारंवार आम्ही त्या ठिकाणी मागणी करून सुद्धा या पवित्र पोर्टलमध्ये अद्याप दुरुस्ती झालेली नाही. तंत्र शिक्षणाकडील रिक्त पदं आज भरली गेलेली नाहीत. खऱ्या अर्थानं कौशल्यपूर्ण शिक्षण द्यायचं असेल तर तंत्र शिक्षण चालू राहणं गरजेचं आहे आणि हे जर चालू ठेवायचं असेल तर त्या ठिकाणी रिक्त झालेल्या जागा ज्या आहेत त्या भरणं सरकारची जबाबदारी आहे. आज आमच्या शिक्षकांची सेवानिवृत्त झाल्यानंतर प्रॉव्हिडंट फंड जो स्वतःचाच गुंतवणूक केलेला पैसा आहे हा त्या ठिकाणी जी रक्कम आहे पी एफची ती सुद्धा त्यांना वेळे वेळेवर मिळत नाही, वर्ष वर्षभर त्या ठिकाणी त्यांना थांबावं लागतंय आणि मग सरकार म्हणते की त्या ठिकाणी कुठली आर्थिक कमतरता आमच्याकडे नाही. आज या पद्धतीनं बघितलं तर समग्र शिक्षा अभियानमधले कर्मचारी जे आहेत या अभियानमध्ये कर्मचारी जवळपास पन्नास टक्के कर्मचारी जे आहेत ते कर्म त्या ठिकाणी कायम झालेले नाहीत, त्या त्या ठिकाणी आंदोलन करतायत. प्रत्येक अधिवेशनामध्ये त्यांचं आंदोलन सुरू राहते, परंतु दुर्दैवानं त्यांच्या त्या मागणीचा विचार त्या अजिबात केला जात नाही. आज त्रुटीपात्र शाळांचा टप्पा म्हणजे शासनानं सांगितलं होतं की एक महिन्यामध्ये त्या ठिकाणी त्रुटी पूर्ण करा आणि त्रुटी पूर्ण केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला वाढीव टप्पा दिला जाईल. चौदा ऑक्टोबर प्रमाणे तो आदेशही काढला, परंतु तो आदेश काढल्यानंतर परत पुन्हा दुसरा आदेश जो काढला त्याच्यामध्ये या टप्पावरच्या लोकांच्यावरती खऱ्या अर्थानं अन्याय झालेला आहे. त्याचबरोबर शेवटच्या वर्गाची पटसंख्या की ज्या पटसंख्येमुळं ते अनुदानापासून वंचित राहिलेत, त्यांची आजची पटसंख्या जर बघितली तर त्या नियमात बसणारी आहे आणि असं असून सुद्धा त्यांना त्या ठिकाणी हा टप्पावाढ मिळालेला नाही. आमच्या शालार्थ आय डीचे प्रस्ताव जे आहेत ते वर्ष वर्ष दोन दोन वर्ष त्या ठिकाणी प्रलंबित राहत आहेत आणि या माध्यमातून दोनच मिनिटं संपवतोय, या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना पगार चालू झालेले नाहीत आणि या कारणीभूत जर असतील तर अधिकारी आहेत. प्रचंड मोठा भ्रष्टाचार, गैरप्रकार या शालार्थ आय डीच्या ह्याच्याबाबत होतोय. याबाबत त्या ठिकाणी चौकशी सुद्धा शासनाच्या माध्यमातून झाली पाहिजे. आमच्या शिक्षक आणि शिक्षकेतर बांधवांना अशैक्षणिक कामं जी आहेत ही खऱ्या अर्थानं दिली नसली बसले पाहिजेत. एक दिवस त्या ठिकाणी त्यांनी आपल्या मागणीसाठी संप केला तर त्या ठिकाणी शासनानं सांगितलं की विद्यार्थ्यांच्या नुकसान होतंय, परंतु त्यांना वर्ष वर्षभर बीएलओची कामं देताना मात्र विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार केला जात नाही. आज ज्युनियर कॉलेजमधील I T शिक्षकांचाही प्रश्न जो आहे तो प्रश्न मोठ्या प्रमाणात प्रलंबित आहे, त्यांना सुद्धा न्याय या ठिकाणी द्यावा. मला वाटते वेळेच्या बंधनाअभावी या ठिकाणी एवढंच या बाबी मांडतो आणि खऱ्या अर्थानं शासनाला जर या मराठी शाळा टिकवायची असतील तर या त्यांनी या ठिकाणी या मराठी शाळांच्या बाबत विचार करावा. परंतु त्या ठिकाणी असं निदर्शनाला येते की शासनाला या मराठी शाळा बंद करायच्या आहेत का, असं सुद्धा या ठिकाणी या ठिकाणी शंका निर्माण होते आहे. त्यामुळे याबाबत शासनाने विचार करावा. धन्यवाद.
सन्माननीय सदस्य अमित गोरखे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.